तर आता मी शिर्डीला पोहोचलो आहे. तर आम्ही आता पोहोचून आम्ही आमची गाडी पार्क एका साईडला केलेली आहे. प्रायव्हेट पार्किंग आहे. पार्किंगचाच आमचा साठ रुपये घेतला. जशी गाडी असेल त्या पद्धतीने आपला चार्ज घेतला जातो. तर आमची पार्किंगची व्यवस्था व्यवस्थितमध्ये झाली आणि आता आम्ही चाललो आहे बाबांच्या दर्शनाला. तर आम्हाला आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला क्लॉक रूम घ्यावी लागणार आहे, कारण तिथे आपल्याला जे मौल्यवान वस्तू असतील, मोबाईल वगैरे, तर ह्या आतमध्ये अलाउड नाही आहे. तर ते आम्हाला एका ठिकाणी साईडला काढावे लागणार आहे. तर आमची ही पूर्णपणे टीम आहे. तर आम्ही चाललो आतमध्ये बाबांच्या दर्शनाला. जेवढं मला चान्स मिळेल तर त्या त्या पद्धतीने मी शूट करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
ठेवून त्यांच्या मस्तकी कर बाबा त्या धीर देतात. म्हणती हे तन फार.
आम्ही आत्ता मंदिराच्या एकदम जवळ आलो आहे. आपल्याला इथून गेट गे प्रत्येकाचे गेट आहे, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर. तर आपण ह्या मार्गे आपण आतमध्ये जाऊ शकतो. आणि चप्पल वगैरे, मोबाईल वगैरे आपल्याला सर्व बाहेर काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण फायनली आपल्या डेस्टिनेशनला आपण पोहोचलेलो आहोत.
यांनी गेट क्रमांक चारच्या बाहेर येण्याचे करावे. रुद्र जाधव आपली वाट पाहत आहे.
आमचं दर्शन वगैरे झालं व्यवस्थितरित्या. थोडीशी आतमध्ये गर्दी होती, परंतु छान झालं दर्शन. आणि आम्ही बाहेर पडताना म्युझियम वगैरे एकदम बघितलं. मग बाबांनी जी वस्त्र वगैरे वापरली, जी चिलीम वापरली, त्यांच्या ज्या काही वस्तू वगैरे होत्या, तर त्या ज्या सर्व वस्तू वापरल्या होत्या, तर त्याचं आम्हाला दर्शन मिळालं, त्या वस्तू आम्हाला पाहायला मिळाल्या. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये.
तिथे पाहू शकता तुम्ही की बाबांची आपल्याला एक मोठी दिव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण आतमध्ये आलोय आणि तुम्ही बघू शकता की बाबांची मोठी मूर्ती आहे, प्रतिमा तयार साकारलेली आहे. आणि इथे आपल्याला थोडंसं एक गार्डन टाईप आपल्याला वातावरण पाहायला मिळतं. आणि जर बघितलं तर तशी गर्दी पण इकडे जमायला लागली हळूहळू, कारण जसा जसा काळोख होत जाणार आहे तर तसा आतमध्ये लोकांची गर्दीही वाढत जाणार आहे. तर आम्ही तिथे इथे थोडा वेळ थांबणार आहोत आणि मग इथून आम्ही पुढच्या पॉईंटला जाणार आहोत. आता आपण आलोय श्री साई प्रसादालय. तर इथे महाप्रसाद आहे. इथे महाप्रसाद डेली महाप्रसाद असतो आणि महाप्रसादाला गर्दी देखील तितकीच आपल्याला पाहायला मिळते. तर आता आम्ही लाईनमध्ये चालतोय. आत्ताच आम्ही आतमध्ये एंट्री केली प्रसादालयामध्ये. तुम्ही पाहू शकता म्हणजे खूप मोठं असं हे प्रसादालय आपल्याला पाहायला मिळतंय. राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातनं प्रत्येक भाविक या प्रसादाचा लाभ घेत घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आता ही आपल्याला एका बाजूने आपल्याला लाईन पाहायला मिळते. ही सर्व प्रसादाला प्रसादासाठी आलेली आहे. आणि जी आमची लाईन आहे ती आमची ही माणसं आता ह्या साईडला बसलेली आहे. आमचे ड्रायव्हर आहेत. ओके, तर सर्वांनी प्रसादाचा लाभ घेत आहेत आमची माणसं. तर तुम्ही देखील या आणि जरी तुम्हाला कधी चान्स मिळाला तर नक्कीच या भोजनालयामध्ये या आणि या प्रसादाचा नक्की लाभ घ्या. तुम्ही बघू शकता यांची किती स्पीड मोठी आहे ती आणि कशा पद्धतीने हे आपल्या आपल्या लोकांची सर्व्हिस करतात. जे आपले भाविक आलेले आहेत त्या भाविकांना कशा पद्धतीने सर्व्हिस देत आहे हे आपण बघू शकता.
तर यांची जी गाडी आहे तर त्याच्यामध्येच भात आपल्याला पाहायला मिळतोय. एका याच्यामध्ये डाळ आहे, भाजी आहे आणि इकडे उसळ आहे. आणि त्यांचं काम देखील तुम्ही बघू शकता, एकदम खूप स्पीडला असं काम पाहायला मिळतं आपल्याला. त्याचबरोबर पाठोपाठ आपल्याला ही चपातीची आपल्याला गाडी पाहायला मिळते. भाजी झाली, चपाती झाली आणि पाठोपाठ आपल्याला हे पाण्याचं भांडं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. ओम श्री साईनाथाय नमः. तर आत्ता मी जेवण केलं आणि ज्या ठिकाणी आम्ही जेवण केलं तर त्याच वरती आम्हाला फर्स्ट फ्लोअरवरती आपल्याला शिवसृष्टी पाहायला मिळते. तर आता आम्ही तिथे आलोय, तर आता आपण पाहूया तिथे कशा प्र पद्धतीने आपली शिवसृष्टी. हे इथे दिलेलं आहे युगपुरुष, म्हणजे युगपुरुष कसा असावा ही कहाणी आहे महाराष्ट्र स्वराज्य स्थापन करणाऱ्या राजाची, म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला हे दिलेलं आहे. हे इथे बाहेर काउंटर आहे, तर इथे आपले छत्रपती शिवरायांचे मावळे आपल्याला ह्या वेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर आता मी सर्व मंदिरातनं दर्शन वगैरे घेऊन आतला सर्व भाग फिरून आम्ही बाहेर पडलोय. तर प्रत्येकाच्या हातामध्ये बॅग पिशव्या आहेत, काही जणांनी पेरू घेतले आहेत, प्रसाद घेतला आहे, पेढे वगैरे सर्व काही गोष्टी घेतल्या आहेत. तर मी तुम्हाला एक संदेश देईन की आम्ही ज्या वेळेला पार्किंग साईडला गेलो तर पार्किंग प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेट पार्किंग आहे, मंदिरामध्ये पार्किंग केली जा म्हणजे तिथे जागा नाही आहे, आम्हाला तरी मिळाली नाही. तर आम्ही प्रायव्हेटमध्ये पार्किंग केली, पार्किंगचं आम्हाला साधारण साठ रुपये आम्हाला पर पर्सन पे करावे लागले. पण इथे ज्या वेळेला तुम्ही इथे येता तर त्यावेळेला इथली लोकं असतात, तर मग ते सांगतात की आम्हाला की तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे या वगैरे. तर त्यांची एक प्रकारची लूटमार तिथे केली जाते आणि त्यांचं असं म्हणणं असं की ते आपल्याला सेवा वगैरे देतात आणि सेवा दिल्याच्या नंतर आपल्याला आपल्याला ते सांगतात की आम्ही तुम्हाला मंदिरापर्यंत सोडतो वगैरे सर्व, आमचा एक स्टॉल आहे, त्या स्टॉलच्या इथे तुम्ही सामान वगैरे घ्या. आणि ते असं सांगतात की सर्व व्यक्तीने घेतलं पाहिजे, म्हणजे ते थोडक्यात आपल्यावरती जबरदस्ती करतात. तर तुम्ही कधी आलात तर त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकू नका, तुम्ही त्याला हां तुम्ही तुम्हाला जर का क्लॉक रूम वगैरे पाहिजे असेल तर ज्या वेळेला तुम्ही गेट पाशी जाता, म्हणजे जर का तुम्ही सात नंबर गेटने असाल किंवा चार नंबर गेटला असाल तर तिथे तुम्हाला व्यवस्था केलेली आहे.
अ, प्रत्येकी अ, साधारण पाच रुपये घेतले जातात ना रे? पाच रुपये. हां, एका मोबाईलचे आपल्याला पाच रुपये घेतले जातात. असे आम्ही सतरा जण होतो. आणि चपलांचं काही रेट नाही आहे. ते एका पिशवीमध्ये त्यांचे अ, एक ब- टेबल आहे, त्या टेबलमध्ये आणि आपल्याला अ, टेबलमध्ये आपल्याला ते सर्व अ, त्या लावून देतात. आणि अ, म्हणजे तुम- आपल्याला बाहेर काढायची काही गरज नाही. तुम्ही जर का गाडी वगैरे पार्क केली तर पार्क करून तुम्ही डायरेक्टली मंदिरापाशी या, ह्याच्या कोणाकडे जाऊ नका. आणि अ, प्रसादाचा विषय आहे की तुमच्याकडे फुलं वगैरे घेतली जातात की तुम्हाला सांगतात की हे बाबांच्या चरणी तुम्ही वाहा, प्रसाद घ्या, बाबांपर्यंत तो तुमचा पोहोचेल. तर ह्यातलं असं काही इथं होत नाही. अ, आमच्या आमच्यातल्या पण काही लोकांनी अ, फुलं वगैरे घेतली, पण ते गेटमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्याच्या नंतर लगेच बाजूच्या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकले. म्हणजे हा टोटली वेस्ट ऑफ मनी आहे. तर तुम्ही असं काही करू नका. तुम्ही ज्या श्रद्धेने येताय, तुम्ही मनातनं हाक मारा, ती नक्की तुमच्या बाबांपर्यंत ती पोहोचेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बाबांचं दर्शन घ्या आणि खूप आतमध्ये गेल्याच्यानंतर मन प्रसन्न होतं. व्यवस्थितमध्ये दर्शन मिळालं, गर्दी नव्हती जास्त, त्याच्यामुळे पटकन जाऊन आमचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही सर्व खरेदी वगैरे केलेली आहे आणि आत्ता आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आहे आणि आता इथून आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आमचं शनी शिंगणापूर. तर आमची पार्किंग गाडी केलेली आहे, तर तिथे लोक गेलेले आहेत, तर ती गाडी आणली, गाडीमध्ये बसणार आम्ही आणि डायरेक्ट आम्ही जाणार शनी शिंगणापूरला. तर पुढे भेटू आपण शनी शिंगणापूरला. So bye bye.